नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या Naukari Katta या चॅनलवरती. बघा, माझा लाडका शेतकरी योजनासाठी शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. पहा, मी माझा लाडका शेतकरी योजनाबद्दलची थोडी माहिती सांगणार आहे. लाडकी बहीण योजनेनंतर शेतकऱ्यांसाठी सुरू होणार आहे आता लाडका शेतकरी योजना. पहा संपूर्ण माहिती आणि लगेच अर्ज करा. बघा, यावरती व्हिडिओ बनवण्यात येत आहे आणि यामध्ये मी तुम्हाला माझा लाडका शेतकरी योजनेबाबतचे निर्णय किंवा योजनेमध्ये काय तुम्हाला सुविधा देण्यात येणार आहे त्याबद्दलची थोडक्यात माहिती सांगणार आहे. आपले मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की माझा लाडका शेतकरी योजनासुद्धा मी आता अंमलात आणणार आहे आणि आता माझ्या लाडक्या बहिणीसोबत आता माझा लाडका शेतकरीसुद्धा येणार आहे. तर बघा, माझ्या लाडका शेतकरी योजनेमध्ये काय माहिती आहे किंवा काय योजना देण्यात येणार आहे, शेतकऱ्यांसाठी काय लाभ होणार आहे, या संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, लाडका शेतकरी योजना 2024 नवीन योजना आली आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू करणार आहे लाडका शेतकरी योजना. नाशिकमध्ये मोठी घोषणा केलेली आहे, कारण लाथा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे. ते असे म्हणत आहेत की आता शेतकऱ्यांना देखील काही ना काय भेटणे गरजेचं आहे. त्यामुळे कृषी महोत्सवामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यांनी, कृषी मंत्री यांनी असे देखील सांगितलं आहे की लाडक्या बहिणीच्या आता लाडका शेतकरी योजना देखील राबवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. बघा, लाडक्या बहिणीसोबत आता लाडका शेतकरी सुद्धा योजना येणार आहे, सुरू करण्यात येणार आहे. लाडका शेतकरी योजना सरकार शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांसाठी थेट बाजारात उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहेत. बघा, करत आहेत. यांचा अर्थ असा की शेतकऱ्यांना मध्यस्थीशिवाय आपले उत्पन्न थेट ग्राहकापर्यंत पोहोचवता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना अधिक नफा मिळवण्याची शक्यता आहे. बघा, अशाच पद्धतीने शेतकऱ्यांसाठी डायरेक्ट म्हणजे विक्रेत्यांशी मग ग्राहकांशी संबंध किंवा थेट उत्पादन देण्याची किंवा त्यासाठी त्यांच्यासाठी प्रयत्न करत आहेत. बघा, शेतकऱ्यांना डायरेक्ट ग्राहकांशी संबंध जोडून देण्यासाठी ही प्रयत्न किंवा ही योजना आणण्यात येणार आहे. त्याचबरोबर सरकारची अन्नपूर्णा योजना ही चालू आहे, जी गरिबांना स्वस्त अन्नधान्य उपलब्ध करून देत आहे. या दोन्ही योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना आणि गरिबांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, अन्नपूर्णा योजना अंतर्गत बी शेतकऱ्यांना मदत होणार आहे. ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. सरकारचे म्हणणे आहे की जशी महिलांना आदर दिला जातो तसाच आदर शेतकऱ्यांनाही दिला जावा, म्हणून शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होण्यापूर्वी प्रयत्न केले जात आहेत. बघा, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावा आणि महिलांना जसा अधिकार किंवा आदर दिला जातो तसाच शेतकऱ्यांना सुद्धा देण्यात यावा, यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. बघा, पहा, या योजनेअंतर्गत काय लाभ भेटणार आहे शेतकऱ्यांसाठी, याबद्दल मी थोडक्यात माहिती देते. बघा, थेट बाजारात शेतकरी आपले उत्पादन भेट ग्राहकांना, व्यापाऱ्यांना किंवा प्रक्रिया उद्योजकांना विकू शकतील. त्यामुळे मध्यस्थाची कमिशन वाचेल आणि शेतकऱ्यांना अधिक पैसे मिळतील. बघा, डायरेक्ट शेतकऱ्यांचा भाव हे ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. थेट बाजारभाव यांना देण्यात येणार आहे या योजनेअंतर्गत. अन्नपूर्णा योजना ही सुद्धा शेतकऱ्यांना लाभ देणारी आहे. ही योजना गरीब कुटुंबांना स्वस्त दरात धान्य पुरवठा करते. बघा, स्वस्त दरात धान्य पुरवणार आहेत अन्नपूर्णा योजनेअंतर्गत. शेतकऱ्यांना आदर. सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणाकडे लक्ष देत आहे आणि त्यांच्या उत्पादनात वाढ होण्यासाठी प्रयत्न करत आहे. बघा, शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ व्हावी त्यासाठी सुद्धा या योजनेद्वारे मदत करण्यात येणार आहे शेतकऱ्यांना सुद्धा. बघा, अशा प्रकारची ही योजना होती. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटद्वारे कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.